नमस्कार, मी Tripti Pujari, राहणार भिगवणमध्ये. आजचा जो मुद्दा आहे तो नारी शक्ती संदेश याच्यावर आहे, ज्याच्यामध्ये मी दोन आयडल म्हणजे दोन असे गौरीचे पुतळे उभे केलेत. एक म्हणजे समाजसेविका, जी एका स्त्रीला संदेश देते आणि ऐकणारी व्यक्ती आहे ती स्त्री जी संदेश ऐकते ती. मग पहिला मुद्दा, तिला उगाच देवीचं रूप नाही मानत, तिच्या शक्तीची जाणीव तिला तेव्हाच होते जेव्हा ती एकटी जगू लागते व सक्षमपणे स्वबळाने दुनियेशी लढते. दुसरा मुद्दा, इतिहास के पन्ने फिर ना दोहराएंगे, शस्त्र उठा लो द्रौपदी, अब कृष्णा लौट के ना आएंगे. तिसरा, चांगले लोक चांगले विचार आपल्या सोबत असतील तर जगात तुमचा पराभव कोणीही करू शकत नाही. चौथा, हिम्मत ठेवा आणि पुढे चला, टोमणे तर देवाला सुद्धा सहन करावे लागतात, मग ही नारी काय. पाचवा मुद्दा, हजारों फूल चाहिए एक माला बनाने के लिए, हजारों दीपक चाहिए एक आरती सजाने के लिए, हजारों फूल चाहिए एक माला बनाने के लिए, हजारों दीपक चाहिए एक आरती सजाने के लिए, हजारों बूंद चाहिए समुद्र बनाने के लिए, पर एक स्त्री ही काफी है घर को स्वर्ग बनाने के लिए. सहावा मुद्दा, मुलीला कधीही चंद्र बनवू नका, कारण कोणीही तिला नजर लावून बघेल. मुलीला सूर्य बनवा, कारण तिला नजर लावून पाहण्याच्या आधीच त्याची नजर झुकेल. सातवं, कोमल है कमजोर नहीं तू, शक्ति का नाम हो नारी है, जग को जीवन देने वाली मौत भी तुझसे हारी है. आठवा मुद्दा, शांत रहा, यश थोडा वेळ घेईल पण नक्कीच तुमच्या पदरात येईल. नववा, 4 दिवसाच्या पिरियड्सने घाबरलीस पोरी, अजून तुला 9 महिने एक जीव पोटात वाढवायचा आहे. हा सर्वात मोठा पोरींचा विषय. आणि दहावा, प्रेम को मजाक बनाया है कलयुग के लोगों ने, वरना महल त्याग दिए जाते हैं पर्वत पर रहने वालों के लिए. हा एक कलयुगातला सर्वात मोठा आजच्या खऱ्या युगातलं उदाहरण आहे. 11वा, सबने कहा रामायण और महाभारत को रचना नारी के कारण हुई. सबने कहा रामायण और महाभारत की रचना नारी के कारण हुई, किसी ने ये नहीं कहा कि नारी का सम्मान ना करने का अंत है रामायण और महाभारत. मग ह्याच्यातून काहीतरी संदेश, खूप खूप मोजके संदेश दिलेले आहेत. एकदा बारकाईनं तुम्ही वाचू शकता, याचे सुद्धा एक एक फोटो तुम्हाला पाठवेन आणि एकदा बारकाईनं ऐका, काही गोष्टी त्यातनं तुम्ही बघा, काय काय निरीक्षण आणि सांगा. Thank you.